नमस्कार, sonali kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज भेंडी करणार आहे. लाल तिखट घालून भेंडी करणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण खरडा घालून भेंडी केली होती. इथे भेंडी घेतली चिरून, लाल तिखट, मीठ, कांदा चिरून घेतलाय, टॅमॅटो, कढीपत्ता, तेल आणि हळद, जिरे. चला तर सुरुवात करूया. कढईत तेल घालूया, जिरे, कढीपत्ता, कांदा. कांदा भाजलाय, भेंडी घालूया. भेंडी भाजून घेऊया चांगली. भेंडी थोडी भाजले, टॅमॅटो घालूया, हळद, मीठ आणि लाल तिखट. परफेक्ट अशी डब्यासाठी भेंडी, भेंडीची भाजी. आता झाकून ठेवूया. झाकण उघडूया. बघू शकता, परफेक्ट अशी भेंडीची भाजी साधी सिंपल तयार झाली खास डब्यासाठी, साधी सिंपल. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.